3 ऑक्टोबर 2024 या दिवशी दिवसभर घटस्थापनेचा मुहूर्त आहे. त्यामुळे घरगुती घटस्थापना ह्या साधारण सकाळी 11 वाजेच्या आतपर्यंत घटस्थापना केल्या पाहिजे आणि ज्या मंडळाच्या घटस्थापना आहेत त्या 12च्या नंतर आपण साधारणतः 2 वाजेपर्यंत घटस्थापना या केल्या पाहिजे. चालू रीतिरिवाजाप्रमाणे ज्या पद्धतीने आपण रीतिरिवाज ज्या दरवर्षी करतो त्याच पद्धतीने आपल्याला घटस्थापना करायची आहे. यामध्ये कुठल्याही नाविन्याने कुठल्या न करता, कुठल्या नवीन गोष्टी न करता ज्या रूढी परंपरा आहे त्या परंपरानुसार घटस्थापना करून आदिमाया शक्ती म्हणजे जगदंबेची प्रतिष्ठापना करून जगदंबेचा आशीर्वाद आपल्याला 9 दिवसामध्ये घ्यायचा आहे. तर मंडळी, काही अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचे उत्तर घेऊन सुद्धा मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. आपल्या याच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इतर सुद्धा अनेक माहिती आहेत, आपले काही प्रश्न असतील तर अवश्य मला विचारा, आपल्या प्रश्नाचे उत्तर मी जरूर देणार. धन्यवाद. जय जगदंब.